Kids Park.
हरिश्चंद्र अयोध्येचा एक न्यायप्रिय आणि सत्यवचनी राजा होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखी आणि समृद्ध होती. एकदा विश्वामित्र ऋषींनी हरिश्चंद्राची परीक्षा घेण्याचा निश्चय केला. त्यांनी हरिश्चंद्राला स्वप्नात राज्य दान करण्यास सांगितले. हरिश्चंद्राने स्वप्नात दिलेले दान खरे मानून आपले राज्य विश्वामित्रांना दान केले. दान दिल्यानंतर विश्वामित्रांनी हरिश्चंद्राकडून दानदक्षिणा मागितली. हरिश्चंद्राकडे देण्यासाठी काहीच शिल्लक नव्हते. तेव्हा त्याने स्वतःला आणि आपल्या पत्नीला तारामतीला विकण्याचा निर्णय घेतला. तो स्वतः एका स्मशानात रखवालदार बनला, तर तारामती एका श्रीमंत घरात दासी बनली. एका रात्री तारामती आपल्या मृत मुलाचा अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानात आली. त्याच वेळी हरिश्चंद्राला एका मृतदेहाकडून कर वसूल करायचा होता. तारामतीला ओळखल्यावरही हरिश्चंद्राने आपले कर्तव्य बजावले आणि तिच्याकडून कर मागितला. या परिस्थितीतही त्याने आपला धर्म सोडला नाही. हरिश्चंद्राची सत्यनिष्ठा आणि धर्मनिष्ठा पाहून देव प्रसन्न झाले. विश्वामित्रांनी हरिश्चंद्राला त्याचे राज्य परत केले आणि त्याचे हरवलेले वैभव त्याला परत मिळाले. हरिश्चंद्राची कथा आपल्याला शिकवते की, सत्य आणि धर्म कितीही कठीण परिस्थितीतही सोडायला नको.
Kids Park.